आज आपण पाहणार आहोत व्हेज नॉनव्हेज अशा सगळ्या रेसिपींसाठी वापरला जाणारा 12 मसाल्याचे जिन्नस वापरून केलेला गरम मसाला. रेसिपीज अनेक, मसाला एक.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवसापासून माझा गरम मसाला संपलेला आहे आणि मी वेगवेगळ्या कंपनीचा मसाला आणून ट्राय केला, पण मला काही तो आवडला नाही. तर आज मी माझा स्पेशल गरम मसाला बनवते आणि तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. चला तर मग पाहूया.
तर हा गरम मसाला बनवण्यासाठी आपण 12 प्रकारचे मसाल्याचे जिन्नस वापरणार आहोत. ह्या गरम मसाल्यातील मुख्य घटक असणार आहे धने. तर अर्धा किलो गरम मसाल्यासाठी आपण पाव किलो धने वापरणार आहोत. त्याचबरोबर इतर जे 11 जिन्नस आहेत ते आपण वेगवेगळ्या प्रमाणात वापरणार आहोत. जसं की दालचिनी, लवंग, काळे मिरे आणि जिरे आपण प्रत्येकी 50 ग्रॅम इतके वापरणार आहोत. तसेच दगडफूल आपण 25 ग्रॅम इतके वापरणार आहोत. ते वजनाने हलके असल्यामुळे जास्त दिसत आहेत. त्याचप्रमाणे राहिलेले इतर मसाले म्हणजे चक्रीफूल, जायपत्री, शहाजिरे, कबाबचिनी, नागकेशर आणि मसाला वेलची आपण प्रत्येकी 25 ग्रॅम इतके वापरणार आहोत. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये सर्व जिन्नस घेऊन तुम्ही हा गरम मसाला नक्की ट्राय करा. हा गरम मसाला अतिशय सुगंधित आणि चविष्ट असा तयार होतो. तसेच वेगवेगळ्या व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपींसाठी सुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या जसे की कोथिंबीर वडी, आळूवडी, ढेबरं, भानवलं, मुटकी, बटाटे वडे ह्यासाठी सुद्धा हा मसाला अतिशय उत्तम आहे. हा गरम मसाला तयार करण्यासाठी हे सगळे जिन्नस पहिले सर्व निवडून चाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 दिवस कडक उन्हामध्ये तापवून घ्यायचे आहेत. नंतर प्रत्येक जिन्नस वेगवेगळा भाजून घ्यायचा आहे. कडक उन्हात तापवल्यानंतर प्रत्येक जिन्नस वेगवेगळा भाजत असताना तो खरपूस सुगंध सुटेपर्यंत भाजायचा आहे. प्रत्येक जिन्नस वेगवेगळा का भाजायचा, तर प्रत्येकाला भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ लागतो. मसाल्याचे जिन्नस हे चांगले भाजल्यामुळे काय होतं तर मसाला चांगला टिकतो आणि चांगला वाटलाही जातो. कबाबचिनी आणि नागकेशर एकत्र भाजायला हरकत नाही, कारण त्यांना भाजण्यासाठी साधारण सारखाच वेळ लागतो. दालचिनीच्या काड्या ह्या मोठ्या आकाराच्या असतील तर भाजण्याआधी छोट्या छोट्या आकाराच्या तुकड्यांमध्ये त्यांना तोडून घ्यावे. जर तुम्ही मसाला गिरणीत न नेता घरीच मिक्सरवर दळणार असाल आणि थोड्या प्रमाणात करणार असाल तर दालचिनी, मसाला वेलची, चक्रीफूल हे खलबत्त्यामध्ये ठेचून थोडेसे बारीक करा, म्हणजे ते चांगले दळले जाईल.
जायपत्री आणि दगडफूल हे सगळ्यात शेवटी भाजायचं आहे आणि गॅस बंद केला तरी हरकत नाही, कारण कढई गरम असल्यामुळे ते लगेच भाजले जातात, कारण हे दोन्हीही जिन्नस अतिशय नाजूक असून पटकन भाजले जातात. तर आता सगळे जिन्नस छानपैकी मी भाजून घेतलेले आहेत. आता हे सगळे एकत्र करून मी गिरणीमध्ये गरम मसाला दळून आणणार आहे. तुम्ही जर घरी मिक्सरमध्ये दळणार असाल तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दालचिनी, मोठी वेलची आणि चक्रीफूल खलबत्त्यामध्ये थोडेसे ठेचून घ्या, म्हणजे मसाला मिक्सरला चांगला दळला जाईल. तर फायनली मी माझा गरम मसाला गिरणीतून दळून आणलेला आहे आणि सुगंध तर अगदी घरभर पसरलेला आहे. तर तुम्ही हा गरम मसाला नक्की ट्राय करा. तसेच तुम्ही जर घरी दळणार असाल तर तो एकदा चाळून घ्या, म्हणजे काय, जर मिक्सरला जाडसर राहिला, कारण त्यामध्ये धने आहेत, तर ते चाळल्यामुळे तुम्हाला त्याची फाईन पावडर मिळेल. आता मी हा गिरणीमध्ये दळून आणला तेव्हा ते चाळून देतात, त्यामुळे चाळण्याची गरज नाही. तर मसाला अगदी सुंदर होतो, तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा.
तर मी आज तुम्हाला दाखवलेली ही गरम मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.